नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार वीस हजार नऊशे रुपये. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणी ही ऑनलाईन यादी कशी तपासायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचदा शेतकरी मित्रांना ई पीक पाहणी करताना अनेक समस्या येतात. त्यामुळे सरकारी कार्यक्रमांचा लाभ मिळवायला किंवा असफल झाल्यास ते अशक्य होतं. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकांची ई पीक पाहणीसाठी नोंदणी करण्याची सुरुवात केली आहे. ज्या शेतकरी बांधवांना भ्रमणध्वनी वापरता येत नाही, शेतकऱ्यांनी इतर शेतातील ई पीक पाहणी नोंदणीसाठी नोंदणी केलेली आहे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही की ई पीक पाहणी नोंदणी आपली झाली की नाही ती कशी तपासायची. तर मित्रांनो, आता ई पीक पाहणी ही बघण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या म्हणजे कशी बघायची आहे तेही जाणून घेऊया. त्यासाठी तुमच्या मोबाईलमधील ई पीक पाहणीची ॲप ही ओपन करा. जर ॲप नसली तर ती गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करा. ॲप ओपन केल्यानंतर पर्यायातील तुमचं विभाग निवडा, खातेदारांचं नाव निवडा, त्यानंतर अंकी संकेतांक नंबर टाकून लॉग इन करा. जर संकेतांक नसला असेल तर फॉरगेट पर्यायावर क्लिक करून संकेतांक पुन्हा प्राप्त तुम्ही करू शकता. मित्रांनो, आता यानंतर तुम्हाला विविध पर्याय दिसतील. त्यापैकी पीक माहिती नोंदवा हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि त्यानंतर पिकांची माहिती पहा हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आता मित्रांनो, तुमच्या नोंदणी केलेल्या पिकांची संपूर्ण माहिती येथे तुम्हाला दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची ई पीक पाहणी करणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला शेती पिकांचं जे नुकसान झालेलं असतं तर त्या नुकसान ते नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडून पीक पाहणी किंवा पीक विमा हा मिळत असतो. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही ई पीक पाहणी केलेली नाही त्यांनी वेळेत म्हणजे जी मुदत ठरलेली असते त्या वेळेमध्ये आपली ई पीक पाहणी ही नक्कीच करत जा. मित्रांनो, अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.